नमस्कार, मावळ चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्याची प्रमुख बाजारपेठ असलेल्या कामशेत ग्रामपंचायत हद्दीतील कामशेत पोलीस स्टेशनच्या बाजूला श्रीराम फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक्समध्ये प्रत्येक खरेदीवर विशेष आकर्षक भेटवस्तू ही धमाका ऑफर सुरू केलेली आहे. तर या ठिकाणी श्रीराम फर्निचर इलेक्ट्रॉनिक्सचे मालक आकाश दही भाते आहेत. आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय काय ऑफर आहे त्याबद्दल सांगा.
नमस्कार, माझं नाव आकाश देवाते. आपण अ, स- नवरात्र उत्सव आणि अ, दसरानिमित्त आपण एक खास असे इलेक्ट्रॉनिक आणि फर्निचरवरती ऑफर ठेवली आहे. तर आपण ऑफर जाणून घेऊया. तर आपल्याकडे आता तुम्ही जर पाहिलं असेल तर बत्तीस इंच एल ई डी जे आहेत, फोर्टी थ्री इंच किंवा फिफ्टी इंच, त्यामध्ये ऑफर लावली आहे. जर बत्तीस inch Q L E D तुम्ही जर घेत असाल तर त्या क्यू एल ई डीची मार्केटमध्ये प्राईस आहे एकोणतीस हजार रुपये, पण तो ऑफरमध्ये आपण देतो नऊ हजार नऊशे नव्याण्णव. त्यासोबत तुम्हाला भेटणार आहे गिफ्टमध्ये एक इस्त्री भेटणार आहे, होम थिएटर फ्रीमध्ये आहे. त्यासोबत तुम्हाला एक स्टँड भेटणार आहे आणि H D M I cable आहे फ्रीमध्ये. म्हणजे जवळपास तुम्हाला पाच ते सहा हजारचे गिफ्ट त्यामध्ये फ्री भेटणार आहे. त्यासोबत फोर्टी थ्री इंच, म्हणजे जो forty three inch Q L E D आहे त्याची जी मार्केट प्राईस आहे एकोणचाळीस हजार रुपये, तो क्यू एल ई डी आपण फक्त देणार आहे पंधरा हजार नऊशे नव्वद. त्याबरोबर तुम्हाला पाच वस्तू गिफ्टमध्ये भेटणार आहे. एक मिक्सर झालं, त्यानंतर होम थिएटर, स्टँड, इस्त्री, H D M I cable, अशा पाच वस्तूचा म्हणजे आठ ते दहा हजाराचे गिफ्ट तुम्हाला ते फ्रीमध्ये भेटणार आहे. ऑफर फक्त आहे पंधरा हजार नऊशे नव्वदमध्ये forty three inch T V. त्याच्यापेक्षा मोठी ऑफर जर पाहिली तर पन्नास इंच, म्हणजे आता जे बंगलो कस्टमर आहे त्यांच्यासाठी पन्नास इंची किंवा फिफ्टी फाय इंची स्क्रीन लागतात, त्यांच्यासाठी खास ऑफर आहे. जो एकोणसाठ हजाराचा L E D T V आहे तो टी व्ही फक्त आपण आता देणार आहे सव्वीस हजार नऊशे नव्वदमध्ये जो क्यू एल ई डी आहे. त्याच्यासोबत तुम्हाला भेटणार आहे टावर फॅन, मिक्सर, एक induction, stand, H D M I cable, म्हणजे नऊ ते दहा हजाराचे जे वस्तू जे प्राईसचे वस्तू आहेत ते तुम्हाला त्यावरती फ्री भेटणार आहेत. त्याचबरोबर आपल्याकडे तुम्ही पाहिलं सॅमसंग, आकाई भरपूर ब्रँड अवेलेबल आहेत. त्यानंतर फर्निचरमध्ये जर तुम्ही पाहिलं पाच बाय सहाचे सोफा कम बेड किंवा सहा बाय सहाचे सोफा कम बेड, असे वेगवेगळे कलर व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल आहेत. आता ह्या सोफा कम बेडची जर प्राईस पाहिली तर ते मार्केट प्राईस आहे त्याची सतरा ते अठरा हजार रुपये. ऑफरमध्ये आपण फक्त तुम्हाला देणार अकरा हजार नऊशे नव्याण्णवमध्ये, त्याच्यासोबत पाच वर्षे गॅरंटी राहील. त्यानंतर फोमचे जे सोफा सेट घेतात, म्हणजे कमीत कमी बजेटमध्ये जे एकोणीस ते वीस हजारचे सोफा सेट आहे ते फक्त आता ऑफरमध्ये जाईल तुम्हाला आठ हजार नऊशे नव्याण्णव, म्हणजे नऊ हजार रुपयामध्ये तुम्हाला थ्री सीटर सोफा भेटणार आहे. त्यासोबत त्याची पाच वर्ष वॉरंटी राहील. त्यानंतर तुम्ही पाहू शकता की वॉर्डरोबमध्ये पाहू शकता तुम्ही भरपूर सारे व्हरायटी आहेत, त्यामध्ये तुम्हाला डिस्काउंटही भेटणार आहे, पन्नास टक्के डिस्काउंट चालू आहे. त्यानंतर इस्त्रीमध्ये पण तुम्हाला डिस्काउंट भेटणार आहे. जर लोखंडी वॉर्डरोब घेत असाल तुम्ही तर वॉर्डरोबमध्ये जर तुम्ही पाहिलं तर प्लेनवाले डबल डोरचे जे कपडे आहेत त्या कपडची मार्केटला प्राईस आहे सोळा ते सतरा हजार रुपये, ते फक्त आपण तुम्हाला देणार आहे आठ हजार पाचशेमध्ये, म्हणजे आठ हजार पाचशेमध्ये तुम्हाला डबल डोरचं कपड भेटणार आहे. त्यानंतर सिंगल डोरचे जे कपड आपण पाहतो म्हणजे दहा ते बारा हजारचे सिंगल डोअरचे कपडे आहेत, ते कपड आता तुम्हाला फक्त भेटणार आहे पाच हजार चारशे नव्याण्णव रुपयामध्ये. म्हणजे फर्निचर इलेक्ट्रॉनिक वस्तूवरती पन्नास टक्के डिस्काउंट अशी ऑफर चालू आहे. त्यासोबत आपल्याकडे बेड, कपट, sofa set, L corner, chair म्हणजे फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक सर्व वस्तू आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्यांच्यावरती तुम्हाला पन्नास टक्के डिस्काउंट भेटणार आहे. आणि प्रत्येक फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूवरती तुम्हाला एक आपल्याकडनं आकर्षक गिफ्ट भेटणार आहे. त्यामुळे फर्निचर इलेक्ट्रॉनिक जी जेही वस्तू तुम्हाला लागेल त्यासाठी आपल्या दुकानाला एकदा श्रीराम फर्निचरला व्हिजिट करा, भरपूर साऱ्या गिफ्टचा लाभ घ्या. धन्यवाद.
श्रीराम फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्समध्ये ग्राहक जे खरेदीला आलेले आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की त्यांनी काय खरेदी केली आणि श्रीराम फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक्सनी घटस्थापना आणि दिवाळी दसऱ्यानिमित्त जी ऑफर आणलेली आहे ह्या ऑफरबद्दल जाणून घेत आहोत. काय नाव तुमचं आणि काय खरेदी केलं आणि तुम्हाला काय फायदा?
माझं नाव अंकुश कडू. मी त्रेचाळीस इंची टी व्ही घेतला आहे सोळा हजार. त्याच्यावर मला होम थिएटर, मिक्सर, स्टँड आणि केबल ती वायर फ्री मिळाली.
तर काय नाव तुमचं आणि काय खरेदी केलं तुम्ही?
माझं नाव राजू वाघमारे. मी कपाटी खरेदी केले. मला दोन आकर्षक भेटवस्तू भेटल्या.
तर असे बरेच ग्राहक या ठिकाणी आल्यानंतर समाधानी होत असतात. घटस्थापना व दसऱ्यानिमित्त श्रीराम फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक्सच्या वतीनं खरेदीवर आकर्षक भेटवस्तू धमाका ऑफर सुरू आहे आणि या ऑफरचा ग्राहकांनी लाभ घेण्याची संधी आहे. तर पत्ता आहे कामशेत ग्रामपंचायत हद्दीतील कामशेत पोलीस स्टेशनच्या बाजूलाच श्रीराम फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक्सला अवश्य एकदा भेट द्या. सर्व प्रकारच्या ब्रँडेड कंपनीच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू व फर्निचर उपलब्ध आहेत. तुम्हाला ऑर्डरप्रमाणे पाहिजे तितक्या वस्तू या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या जातात. तर आम्ही पत्ता आणि मोबाईल नंबर जाणून घेतोय. पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
आपला पत्ता आहे अ, छत्रपती संभाजी महाराज चौक, near by Kamshet police station शेजारी I C C बँकेच्या समोर श्रीराम फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक्स. आपला मोबाईल नंबर आहे नव्वद एकवीस चव्वेचाळीस एकोणनव्वद झिरो सात.
दुसरा अल्टरनेटिव्ह
आपला दुसरा नंबर आहे शहाण्णव सत्तावन्न ब्याऐंशी चाळीस पंचावन्न, अल्टरनेट नंबर.
तर अवश्य एकदा श्रीराम फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्सला भेट द्या आणि खरेदीचा आनंद घ्या. MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे. धन्यवाद.